ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबईमध्ये घरांच्या किमती गगनाला भिडल्यात. तुमच्या बजेटमध्ये जर घर घ्यायचं असेल तर मुंबईच्या बाहेर ठाणे जिल्ह्यातील बदलापूरला जावं लागतं असं तुम्ही ऐकलं असेल. आता मुंबईमध्ये आणि तेही तुमच्या बजेटमध्ये घर घेण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं, कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक घोषणा केली आहे. म्हाडाच्या घरांच्या किमती आता 25% कमी झाल्यात. आपल्या हक्काचं घर खरेदी करण्याची मध्यमवर्गीयांचं स्वप्न आता आणखी आवाक्यात आलंय. म्हाडाच्या लॉटरीमधील घरांच्या किमतीत मोठी कपात करण्यात आल्याची घोषणा गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वीच मुंबईतील घरांसाठी म्हाडाची लॉटरी जाहीर करण्यात आली होती. मात्र घराच्या किमती प्रचंड असल्यामुळे लोकांनी या लॉटरीकडे पाठ फिरवली होती. लोकांचा कमी प्रतिसाद पाहून आता सरकारकडून घराच्या किमतींमध्ये 25% कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे जे घर आधी 39 लाखात मिळणार होतं ते आता 29 लाखाला मिळेल, म्हणजे चक्क 10 लाखांची सवलत. मुंबईतील मालाड, पवई, विक्रोळी, ताडदेव, वडाळा आणि गोरेगाव सारख्या अलिशान भागांमध्ये एकूण 2030 घरांची सोडत निघणार आहे. Bureau report, Swanand media.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.